आज का नाही भावानो, फादरांनी पावभाजी आणल्या, विषय हार्ड आहे. हो बघा डबा. वाव, पावभाजी. मम्मी, कांदा लिंबू चिरलाय काय ग? सुट्टी नाही, सुट्टी नाही. दुसरा डबा, तीन डब्ब. आई ग, हे पण ह्याच्यात पण पावभाजीच आहे. मम्मी, कांदा लिंबू दे.
तिथं कांदा आहे.
मम्मी, कोथिंबीर आहे? कोथिंबीर दे जराशी निवडून. कांदा लिंबू हिव मम्मी. जसे की आमच्या मम्मीला व्हिडिओ घेतले की नाही, मम्मी आमची लय खुश होती. मग काय भावानो, मी असा तवा घेतला, मस्तपैकी त्याला बटर लावलं आणि पाव असं भाजून घेतलं बघा. सात आठ पाव बटरमध्ये मस्तपैकी भाजून मला एकट्यालाच घेतलेले आहेत. प्लेट भरून कने पावभाजी घेतली भावानो आणि कांदा बिंदा टाकून त्याच्यावर मस्तपैकी असा लिंबू पिळला. मम्मी आणि फादर कने पावभाजी खायला सुरुवात केली. तर भावानो, मी पण खायला सुरुवात करतो. या असा पाव मस्तपैकी बुडवला. बघा कसली जबरदस्त दिसते पावभाजी. आणि जे पहिला घास खातला भावानो, जबरदस्त झालं, ते मन प्रसन्न झालं. शेवटी मग डबा पॅक केला आणि दाद्याला कामावर पण पावभाजी दिल्यावर दाद्या आमचं खुश झालं.
दाद्या, हे धर पावभाजी. ही दाद्याला मी पावभाजी दिली, त्यामुळे दाद्या झाले खुश.
दाद्या खुश तर मी पण खुश, विशेष नाही.
बघू कसा हसालायस.
कसलं खुश झाले बघा किती.
<laughs>